मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्ताच भगवंतांच्या चरणी ही प्रार्थना करा, हे मामा, माझ्या जीवनात येणारे नकारात्मक लोक वा घटना यांना माझी परीक्षा घेण्यासाठी नक्कीच तुम्ही पाठवत आहात. माझ्यातील सकारात्मकता अजून प्रबल करण्यासाठी, माझी भक्ती अजून दृढ करण्यासाठी तुम्हीच यांना पाठवत असता. हे नक्कीच आम्हाला आवडले, हे मात्र नक्कीच प्रत्येक समज दिल्याबद्दल आम्हाला धन्यवाद असं आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा. एक गोष्ट नक्कीच खरे, ज्याला वास्तव स्वीकारणे चांगले जमते तो नक्कीच आपल्या मनुष्य जीवनात सदैव यशस्वी होत जातो. अंतःकरणात कितीही संघर्ष असला तरी चेहऱ्यावर हास्य दाखविणे ह्याच जीवनातील सर्वश्रेष्ठ अभिनय आहे. ही गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. प्रेमळ भक्ता, बऱ्याचदा जेव्हा औषध गोळ्या काम करत नसतात ना, तेव्हा मनातील सकारात्मक भावना तुझ्या काम करत असतात. मनातील सकारात्मक भावना ही संपूर्ण जगातील सर्वात मोठी एक नक्कीच चांगली ऊर्जा असते. रोग दूर करणारी ही एक पद्धतीची शक्ती आहे. या क्षणापासून जर तू मनात ही भावना ठेवली की माझे सर्व चांगलेच होणार, चांगले नाही तर उत्तम होणार, तर नक्कीच तो भावच तुझ्या भोवती एक पॉझिटिव्ह ऊर्जेचे कवच तयार करतो व तुझे आयुष्य एकशे एक टक्का बदलून टाक बदलून टाकतो. या प्रत्येक गोष्टी तू लक्षात ठेव, म्हणजे लक्षात ठेवा प्रेमळ भक्तांनो, किती दुःख आले, कितीही संकटे आले व किती अडचणी आल्या तरी तुम्ही कायम सकारात्मक राहा. मनामध्ये कायम असे विचार करा की आमचे चांगलेच होणार आणि सर्वात उत्तम होणार, असे तुम्ही चांगले विचार करा. नक्कीच परमेश्वर तुमचं काहीच वाईट होऊ देणार नाहीत, हे मात्र आम्ही तुला तुम्हाला नक्की सांगतो. माणसाने स्वतःला किती मोठं समजावं पण दुसऱ्याला कधी कधी कमी लेखू नये. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातील. त्यामुळे जे तुझ्या जवळचे आहे तेच प्रेमाने सांभाळ. मग त्या वस्तू असतील किंवा माणसं असतील, तू त्यांना महत्त्व दे, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. दुनियेत हजारो नाती जोडा, पण एक नातं तुम्ही असं जोडा, जेव्हा ते हजार तुमच्या विरुद्ध असतील तेव्हा ते एक नातं तुमच्यासाठी एक होऊन उभं असेल, एवढं मात्र नक्कीच लक्षात ठेवा. सुखासाठी एखादी गोष्ट जर कराल तर त्यात आनंद तुम्हाला मिळेल असं कधी होत नसतं, पण आनंदाने एखाद्यासाठी काही केलं तर त्यात सुख मात्र तुम्हाला नक्कीच मिळून जातं. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे. गुरु एक आम्हा असा लाभला जसा अमृताचा वसा लाभला. श्रीसंत सद्गुरू बाळूमामा अरे बघतो काय, तुझ्या जीवनातील प्रत्येक संकट आम्ही नक्कीच दूर करेल आणि आमची प्रत्यक्ष तुझ्यावर नजर आहे. म्हणून वाईट कर्म करत असताना असं म्हणू नको की भगवंत तुला पाहतो का नाही. लक्षात ठेव, कशीही कर्म करशील तर त्या प्रत्येक कर्माचा ओ टी पी हा सर्वात आधी आमच्याकडे आमच्या मोबाईलवर येत असतो. या प्रत्येक गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. वेळकाळ क कोणासाठी कधी थांबत नसतो बरं, कोणालाही थांबवता येतही नाही. कर्माचे भोग मात्र भोगून संपवत असतात. भक्ती केल्याने संकट येणार नाही हे मात्र कधी शक्य नसतं. पण नक्कीच एक गोष्ट आहे, तुम्ही भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. जसे की जिथे हात जाणार होता तिथे मात्र फक्त एका बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी मात्र बाळूमामांच्या भक्तीत असावं लागतं. जर तुमचा भगवंतांवर श्रद्धा आणि विश्वास अटूट असेल तर भगवंत तुमच्या कायम पाठीशी असतील. अडचण किती येऊ दे, या नक्कीच प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न जर तुम्ही बाळगाल तर नियती तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. हे नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुझे चांगलेच होणार, चांगल्यापेक्षा नक्कीच उत्तम उत्तम होणार. फक्त तुमचे विचार सकारात्मक असू द्या. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात बरं का, पण विचारांनी आणि प्रेमाने जुळलेली माणसे हे आयुष्यभर तुमच्यासोबत राहतील. म्हणून तुम्हालाही दुसऱ्यांच्या आयुष्यभर सोबत राहायचं असेल तर नक्कीच मनात राहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी चांगले राहायला हवे. नक्कीच स्वार्थ कम करायला हवे, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. एक कणखर व्यक्ती कधीच गिव्हअप करत नसते, म्हणजे कधीच हार मानत नसते. मी रात्रभर झुरेल, रडेल, पण दुसऱ्या दिवशी स्वतःला तयार करेल, कारण मला माहिती आहे माझ्या पाठीशी हे भगवंत खंबीरपणे उभे आहेत. असं तुम्ही स्वतःला नेहमी सांगत चला. नक्कीच तुमच्यासाठी ही गोष्ट सर्वात चांगली आहे आणि उत्तमी आहे. मित्रांनो, जीवनात किती संकटे आले तरी तुम्ही कायम म्हणा, नक्कीच आपले कर्म चांगले आहेत म्हटल्यावरती भगवंत आपल्याला कधीच वाईट नक्कीच आपलं होऊ देणार नाहीत. एवढं मात्र नक्कीच तुम्हाला असे नकारात्मक न करता सकारात्मक विचार करायचा आहे. काट्यावरून चालणारी व्यक्ती त्यापर्यंत लवकर पोहोचते, कारण रुतणारे काटे पावलांचा वेग भरपूर जास्त प्रमाणात वाढवत असतात आणि याच पद्धतीने जीवनाचा आहे. प्रेमळ भक्ता, जर तुझ्या जीवनामध्ये जास्त संकटे येतील तर त्या संकटांना जास्त नक्कीच पाहून तू पळू लागशील. आणि एक गोष्ट नक्कीच खरे, जो माणूस सर्वात वाईट परिस्थिती बघतो तो आयुष्यात काही ना काही करण्याची धडपड करतो, हेच खरे. म्हणून लक्षात ठेवा, भगवंत प्रत्येकाला संकट देत नसतो, तर ज्यामध्ये संकट नक्कीच सहन करण्याची आणि त्यांना सामना करण्याची ज्यांमध्ये शक्ती आहे, भगवंत त्यांच्या जीवनामध्ये संकट आणत असतो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. म्हणून कितीही संकटे आले तरी तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करा, कारण जी शक्ती नामात आहे ती नक्कीच कशातही नाही. हे खरे. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घातला की मग मात्र आयुष्याला एखाद्या मूर्तीसारखी सुंदरता लाभून जाते. हे सत्यही आहे आणि नक्कीच खरेही आहे. वयाकडून सुंदर क्षण चोरायला हवेत, कारण जबाबदाऱ्या कधीच आपल्याला वेळ देत नसतात. हे खरे. स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वात उत्तम औषध आणि एकच औषध असतं बरं का, ते औषध म्हणजे कष्ट आहे आणि स्वतःवरती विश्वास ठेवणे एक आहे. हे प्रत्यक्ष औषध तुम्हाला याचाच उपयोग करायचा आहे. बाकी बाकी यशस्वी होण्यासाठी आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही शॉर्टकट यूज कराल तर त्याच शॉर्टकटनं तुम्ही एका क्षणात खाली पडाल, एवढं मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणून नक्कीच प्रामाणिक कष्ट करा आणि नेहमी जीवनामध्ये जे स्वप्न तुमचे आहे ते प्रत्येक स्वप्न तुम्ही नक्कीच पूर्ण करा. जीवन जगण्याची कला त्यांनाच पूर्णपणे माहिती असते जे आपल्यासोबत दुसऱ्यांचाही सुखाचा विचार करत असतात. जर तुम्ही तुमच्यासोबत दुसऱ्याच्या सुखांचाही विचार कराल तर नक्कीच विश्वास ठेवा, हे भगवंत तुमच्या नक्कीच आणि कायमस्वरूपी सोबत असतील, एवढं मात्र नक्कीच खरे. ज्या अनुभवात तुम्हाला भिंतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची एक पद्धतीची शक्ती तसेच धैर्य व आत्मविश्वास वाढवत असतो. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचे. कायम टिकणारी गोष्ट एकच असते, ती गोष्ट म्हणजे माणुसकी. म्हणून पैशापेक्षा जीवना जीवाला जीव देणारी आणि जीवाभावाची जिवलग माणसं तुम्ही जोडा आणि त्यांना जपा, तीच तुमची खरी संपत्ती आहे. एवढं मात्र नक्कीच खरे. श्रीमंत तो कधीच नसतो ज्याची तिजोरी पैशाने भरलेली असते, तर श्रीमंत तर तोच आहे ज्यांची तुजो तिजोरी ही नेहमी भगवंतांच्या नामस्मरणाने भरलेली असते आणि ज्याची तिजोरी भगवंतांच्या नामस्मरणाने भरलेली असते तीच तिजोरी त्याच्या जीवनात प्रत्येक अशक्य गोष्टीमध्ये प्रत्येक अशक्य गोष्ट एका क्षणात शक्य करते. हे मात्र अटळ सत्य. गुलाब उमलतो नाजूक काट्यावर, गवत झुलते वाऱ्याच्या नक्कीच झोतावर, पक्षी उडतो पंखाच्या जोरावर, माणूस जगतो आशेच्या किरणावर आणि मैत्री टिकत असते ती फक्त आणि फक्त विश्वासावर. तुम्हाला फक्त विश्वास कधीही पूर्णपणे कमी होऊ द्यायचा नाही. हे खरे. एका मिनिटात आयुष्य कधीच बदलू शकत नाही. मात्र ही गोष्ट खरे की एक मिनिट जर तुम्ही विचार करून घेतलेला निर्णय चांगला जर असेल तर तो एक मिनिटात घेतलेला विचार हा मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकते, एवढं मात्र खरे. स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्यांच्या मनाचा देखील जेथे विचार केला जातो तिथेच माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं आणि जिथे माणुसकी असते तिथं खरोखरच भगवंत वास करत असतात, हे देखील खरे. दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कधीच कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण जास्त असते तिथे मात्र माणसाची कमी देखील कधीच नसते, हे देखील खरे. मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, कारण भगवंतांचे संदेश हे तुमच्या जीवनाला अगदी बदलून टाकण्यासारखे आहेत आणि हे संदेश फक्त भाग्यशाली भक्तांकडे जाणार आहेत. म्हणून प्रेमळ भक्ता, हा संदेश जर तुझ्या समोर आलेला असेल तर कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत तू या संदेशाला अजिबात दुर्लक्ष करू नको. एवढं मात्र खरे. आपुलकी जर असेल तर जीवन सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर असते, गाळातल्या गाळात एक छोटासा हसू असेल तर मग मात्र चेहरा सुंदर असतो आणि नाती मनापासून जर तुम्ही जपली तर मात्र तुमच्या आठवणी सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम असतात. ही गोष्ट देखील तितकीच खरे. कोणी कुणाला काय द्यावे ही कधी अपेक्षा नसते. दोन शब्द मात्र गोड बोलावे हेच लाख मोलाचे असते. तुम्ही जर दोन शब्द गोड आणि चांगले बोलाल तर हे तुमचे नक्कीच चांगले जीवन करू शकतात. नक्कीच चव गोड हवी असेल तर चटका नक्कीच सहन करावा लागतो. मग तो तुमच्या चहाचा चटका असो किंवा आयुष्याचा चटका असो, नक्कीच तो चटका तुम्हाला सहन करावा लागेल, तेव्हाच तुमचे जीवन नक्कीच गोड होऊन जाईल, एवढं मात्र खरे. चांगली माणसं सोबत असली की वाईट दिवस पण छान जातात आणि ते चांगली माणसं मात्र प्रत्येकाला भेटत नसतात, मात्र ज्यांना भेटतात त्यांना टिकवायला देखील यावं लागतं, हे देखील खरे. म्हणून मित्रांनो, भगवंत प्रत्येक गोष्ट तुम्हाला दिलेली असते भगवंतांनी, फक्त तुम्हाला ती शोधायची असते. नक्कीच नव्याण्णव नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येकाला शंभर दरवाजे जरी बंद झाले असले असं तुम्हाला वाटत असलं तरी त्या शंभरपैकी एक दरवाजा परमेश्वरांनी खास आपल्यासाठी उघडा उघडाच ठेवलेला असतो, फक्त ते शोधायचं आपल्याला असतं. एवढं मात्र नक्कीच प्रत्येकाला पूर्णपणे लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही दुसऱ्याच्या दारामध्ये सुखाचे झाड लावाल तर आनंदाचे फुले हे तुमच्या दारात पडतील आणि जर दुसऱ्याच्या दारात दुःखाचे नक्कीच तुम्ही झाड लावाल तर त्याचे फुले देखील दुःखाचे तुमच्या दारात पडतील. म्हणून लक्षात ठेवा, जसं तुम्ही कर्म कराल व ज्या पद्धतीने तुम्ही येथे व्यवहार कराल तशा पद्धतीनेच तुमचे हे जीवन नक्कीच घडेल, हे खरे. स्वतःची तुलना इतरांबरोबर क केला तर नक्कीच हे तुझी चूक आहे. या प्रत्येक गोष्टी तुला लक्षात ठेवायचे. मनाची शक्ती जर असेल तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही, सर्व गोष्टी शक्य आहेत.
हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, प्रत्येकाला जीवनामध्ये संकटे आले तर प्रत्येकजण विचार करतं की आपलं भाग्य खराब किंवा आपण मागील काळामध्ये किंवा मागील आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी एकदम वाईट असे कर्म केले असावे, जेणेकरून आपल्याला आता त्यांचे भोग भोगावे लागत आहेत. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, दुःख येण्याचे कारण अनेको असतात. एकतर तुमचे वाईट कर्म किंवा एखादे कारण असेल किंवा परमेश्वर तुमची परीक्षा घेत असतील, हेच मुख्य असतं. जर तुमचे कर्म एकदम नक्कीच चांगले असतील आणि नक्कीच पूर्णपणे चांगले तुमचे कर्म असतील तर तुम्हाला अजिबात घाबरण्याची गरज नाही, कारण भगवंत तुमची परीक्षा घेत आहेत. आणि अजून त्यापेक्षा पुढे जर चालत गेलो तर तुम्हाला एक मूल्याची गोष्ट सांगून टाकतो, ती म्हणजे परमेश्वर नक्कीच जे वाईट कर्म करतात त्यांना भरपूर धन देतो, भरपूर नक्कीच पूर्णपणे जीवनामध्ये बंगला देखील देतो व गाड्या देखील देतो, पण त्यांना साथ कधीच देत नसतो. आणि जो नेहमी चांगले कर्म करतो परमेश्वर त्यांना काही देऊ अगर न देऊ मात्र साथ नक्कीच देतो, एवढं मात्र तुम्हाला कायम लक्षात ठेवायचं आहे. म्हणून मित्रांनो, फक्त तुम्ही संयम ठेवा, परमेश्वर प्रत्येक गोष्टी तुम्हाला देऊन टाकतील. फक्त संयम ठेवा, कारण अंत असते प्रारंभ असते. जेव्हा तुम्हाला अंत झाला असं वाटत असते, खरं तर तीच वेळ असते काहीतरी अद्भुत घडण्याची. सत्य फ-, फक्त अहंकार नसलेली व्यक्ती स्वीकारू शकते बरं का, कारण अहंकार कधी सत्य स्वीकारत नसते. अहंकारात बुडलेल्या व्यक्तीला ना स्वतःची चूक दिसते ना दुसऱ्याने सांगितलेले चांगले विचार, फक्त तिला स्वतःचे नक्कीच पूर्णपणे चांगले व्हावे असे वाटत असते. पण ही गोष्ट चुकीची आहे मित्रांनो. जर तुम्हाला प्रत्येक वेळी तुम्ही दुसऱ्याचे जीवन वाईट पूर्णपणे करत असाल तर लक्षात ठेवा, सर्वात आधी तुमचंच वाईट होऊन जातं. जर तुम्ही दुसऱ्याच्या जीवनामध्ये काहीतरी त्याला घडवण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल, अर्थात सांगण्याची गोष्ट, तुम्ही एखाद्याच्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं करत असाल तर परमेश्वर सर्वात आधी चांगलं तुमचं करतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. म्हणजे कुठेतरी केलेली चांगले कर्माचे फळ परमेश्वर आपल्याला कुठे ना कुठे देतच असतो. एवढंच फरक आहे की ती फक्त आपल्याला दिसत नाहीत आणि केलेले वाईट कर्माचे फल मात्र नक्कीच परमेश्वर व्याजासहित नक्कीच वसूल करून घेतो, हे मात्र अटळ सत्य. भावना आणि जर विश्वास असेल तर कुठेही कधीही मनापासून केलेली प्रार्थना हा भगवंताकडे नक्कीच पूर्णपणे जाते आणि भगवंत नक्कीच स्वीकारत असतो. म्हणून लक्षात ठेवा, नामस्मरण करा, तुम्ही कोणत्याही ठिकाणी करा, कोणत्याही जागी करा, तुम्ही त्या ठिकाणी वेळ पाहू नका व नक्कीच ती जागा पाहू नका, फक्त तुमचे मन पहा. तुमचे मन जर नक्कीच नामात चांगल्या पद्धतीने गुंतलेले असेल तर परमेश्वर तुमची ती सेवा नक्कीच मान्य करत असतात, हे नक्कीच.
पूर्णपणे खरी गोष्ट आहे आणि त्यापेक्षा सत्य गोष्ट, जर तुम्हाला दुसऱ्यांचा आदर, मान, सन्मान करताच येत नसेल तर जीवनात तुम्ही किती दान किंवा पुण्य करा, काहीच त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून तुम्ही प्रत्येकावेळी नक्कीच एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचा मान करा, सन्मान करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. नात्यांमुळे विश्वास कधीच नसतो, तर विश्वासामुळे नाती असतात, ही गोष्ट देखील खरी आहे. काही जण अजून चांगला शोधण्याच्या नादात आपल्याजवळ असलेलं चांगलं गमावून बसतात. ते माणसाच्या बाबत असो किंवा एखाद्या गोष्टीबाबत असो, पण हे सत्य आहे. झालेल्या चुकीतून तू काहीतरी नवीन शिकला तर ती चूकसुद्धा तुझ्या आयुष्यातला एक मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकते. म्हणून चूक झाली तर नाराज कधीच होऊ नको, त्यातून बोध घेऊन योग्य तो मार्ग काढ, म्हणजे परत तुला वाटेल तोच अडथळा येत नाही. म्हणजे लक्षात ठेव, नक्कीच वाटेवर चालत असताना जी चूक तू केलेला होता त्या चुकीमधून तुला अनुभव मिळतो आणि तोच अनुभव तुला आयुष्यात भरपूर प्रमाणात पुढे घेऊन जाऊ शकतो. हे खरे. संघर्ष कधीच संपत नसतो. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक पायरीवर तो वेगवेगळ्या रूपात आपल्याला दर्शन देतो, हे देखील खरे. म्हणून संघर्ष संपला असं कधी समजू नका, पण संघर्षाला कधी घाबरू नका, कारण हे देखील भाग्यवान लोकांच्याच नशिबी येते, हे देखील खरे. कोण लहान आणि कोण मोठे असा विचार करणं अयोग्यच. आपली बोटे आपल्याला शिकवतात की प्रत्येकाची एक खास उपयुक्तता आहे. म्हणजे जर तुम्हाला एखादा व्यक्ती आता सध्याच्या परिस्थितीने लहान वाटत असेल तर तुम्ही चुकीचा आहात. कारण लक्षात ठेवा, भगवंत प्रत्येकांची भगवंतांनी एक वेगळी वेळ नक्कीच ठराविक ठेवलेली आहे आणि त्या त्या वेळेला तो नक्कीच चमकत असतो. उदाहरणार्थ घ्यायचंच असेल तर तुम्ही सूर्याचं आणि चंद्राचं उदाहरण घ्या. कधीही जेव्हा चंद्र उगवत असतो तेव्हा सूर्य कधीही पूर्णपणे त्याच्यावरती जळत नसतो की हा उगवला आहे. त्याला पूर्णपणे माहिती असतं की आपली वेळ देखील येणार आहे आणि जेव्हा आपली वेळ येईल तेव्हा आपण चमकू. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला कधीच दुसऱ्याची झालेली प्रगती बघून जळायचं नाही. फक्त विश्वास ठेवायचा आहे की तुम्ही चांगले कर्म केले असतील आणि प्रामाणिक कष्ट केले असतील तर हा परमेश्वर आपलं कधीच काही वाईट होऊ देणार नाही, एवढं मात्र खरे. मित्रांनो, जर तुम्ही बाळूमामांचे नामस्मरण कराल तर नक्कीच मामा प्रत्येक अडचणीत आपण प्रत्येकांच्या सोबत असतील. फक्त ते नामस्मरण आपल्याला निस्वार्थ मनाने करायचं आहे, कारण निस्वार्थ मनाने केलेले भगवंतांचे नामस्मरण हे कधीच वाया जात नसते, हे देखील खरे. चालता चालता मी प्रश्न केला माझ्या पावलांना, चालून चालून तुम्ही थकणार तर नाही ना? तर त्यांनी मला उत्तर दिलं, तू फक्त मनाने थकू नकोस, आम्ही चालून काय थकणार, आम्ही अजिबात थकणार नाही. ही गोष्ट जशी मला त्या पावलांनी सांगितली तसे मात्र माझ्या जीवनातील प्रत्येक अडचणींचे प्रश्न मला इथे सापडून गेले. एक सर्वात मोठी गोष्ट असते, जर तुम्ही जीवनामध्ये एखाद्या क्षेत्रामध्ये असो किंवा एखाद्या व्यापारात असो किंवा शिक्षणात असो, तुम्ही जर त्या ठिकाणी कष्ट करत असाल तर तुम्ही कष्ट जास्त करा आणि विचार कम करा. कारण माणूस जेवढं विचारानं थकतो तेवढं कधीच कामाने थकत नसतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे बोलण्याचा तात्पर्य एवढाच असतो, ते म्हणजे अडचणी जीवनात नसून त्या अडचणी तुमच्या मनामध्ये आहेत. तुम्ही नक्कीच त्यांच्यावरती नियंत्रण गाठा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. हे मतलबी युग चालू आहे. इथे खरा माणूस नेहमी जुरतो आणि खोटा माणूस मात्र मिरवतो. पण लक्षात असू द्या, एक दिवस कर्माचा हिशोब इथे प्रत्येकाला भोगावा लागतो. म्हणून तुम्ही कधी कोणावर न जळता तुम्ही नस पूर्णपणे भगवंतांचे नामस्मरण करा. जो नामात राहील परमेश्वर त्याच्या प्रत्येक कामात राहील. या गोष्टीचे व या वाक्याचे स्पष्टपणे तुम्ही नक्कीच पूर्णपणे उत्तर समजून घ्या. जर तुम्ही नामस्मरण नक्कीच निस्वार्थ मनाने कराल तर परमेश्वर प्रत्येक अडचणीच्या वेळी तुमच्या पाठीशी खंबीरपणे असतील. एखाद्याला समजले तेवढेच ज्ञान द्या, कारण बादली भरल्यानंतर सुद्धा नळ चालू ठेवणे हे नक्कीच उपयोगाचे नसते. उन्हाळ्यात ज्या सूर्याचा तिरस्कार केला जातो ना, हिवाळ्यात त्याच सूर्याची आतुरतेने वाट पाहतात. पण लक्षात ठेवा, ज्याची वेळ आहे, ज्याची गरज आहे, इथे त्यालाच आठवण आणि त्याचीच आठवण काढली जाते. म्हणून तुम्ही प्रत्येकाची कामी या. फक्त तुझ्या तुमच्याच प्रत्येकजण कामी येईल हे मात्र शक्य नाही. म्हणून तुम्ही देखील कोणाच्या तरी कामी या, हे तुमच्यासाठी चांगले. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी घ्यायचं नसतं, हे देखील खरे. काही माणसांना सांभाळत राहायचं असतं आणि काही माणसांपासून आपण स्वतः सांभाळून राहायचं असतं, हे देखील खरे. मित्रांनो, बरं चालले हे सर्वांना सांगता अजिबात नक्की एकदा स्पष्टपणे येतं, पण खरं काय चालले हे स्वतःला माहिती असतं. म्हणून लक्षात ठेवा, इतरांचे सुख बघून तुम्ही स्वतःच्या आयुष्याला कधी म्हणू नका की त्याच्या जीवनामध्ये एवढं सुख आहे, तुझ्या तर जीवनामध्ये एक टक्काही सुख नाही, असे अजिबात म्हणू नका. कारण आत्ता त्याची वेळ आहे, तुमची वेळ नक्कीच नाही. फक्त एवढं तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे, ज्यांना खरोखर साथ द्यायची असते ते कधीच परिस्थितीचा विचार करत नसतात, हे खरे. चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिक. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नको. जिथं चूक नाही तिथे मात्र कधी झुकू नको आणि जिथं सन्मान नाही तिथं मात्र कधी थांबू नको. हे तुझ्यासाठी सर्वात श्रेष्ठ आणि उत्तम गोष्ट.
नेहमी लहान बनून राहा. प्रत्येकजण तुमच्याबरोबर बसू शकतो आणि इतके मोठे व्हा की जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा कोणीही बसलेलं नसेल, एवढं मात्र प्रयत्न प्रत्येकाने केलेली पाहिजे. मित्रांनो, माझं आणि तुझं यातच जीवन व्यस्त आहे, पण खरं तर आपण म्हटलं तर जीवन मस्त आहे. पण लक्षात ठेवा, आपले इथे काहीच नाही. परमेश्वरांनी इथे प्रत्येक माणसाला कराराने पाठवलं आहे आणि हे शरीर आपल्याला कराना कराराने दिलेले आहे. नक्कीच त्या त्या करारानुसार नक्कीच वय संपलं की मग मात्र आपल्याला हे शरीर सोडून जायचं आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून इथे आपलं काहीच नाही, आपलं आहे ते म्हणजे राहिलेली आणि शिल्लक वेळ आहे. म्हणून तुम्ही त्याचा आनंद घ्या आणि नेहमी परमेश्वरांचे नामस्मरण करत चला. नक्कीच फसवणाऱ्याला वाटत असतं आपण त्याला मस्त फसवते, पण विश्वासघात घे नक्कीच विश्वासात घेऊन त्याला भारी पूर्णपणे फसवतो. पण नक्कीच लक्षात घ्या, तुम्ही जसे कर्म करत असतात त्यापेक्षा वाईट नक्कीच तुमच्यासोबत होत असतं. म्हणून वाईट कर्म न करता तुम्ही चांगले कर्म करून बघा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जितके चांगले कर्म केलेले आहात त्यापेक्षा चांगल्या गोष्टी घडतील. कोणीही आणि कोणतीही व्यक्ती वाईट स्वभावाची कधीच नसते. आपले विचार त्याच्याशी न पटल्यास आपल्याला ते वाईट वाटायला लागते, हे देखील सत्य असू शकतं. मित्रांनो, आजचा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच अजून काही मिनिटे जर तुमच्याकडे शिल्लक असतील तर नक्कीच ऐका आणि या संदेशाला प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना असेच भगवंतांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच पूर्णपणे ऐकायला मिळतील. हे नक्कीच लक्षात ठेवा. जिथे संपते मर्यादा तुझी, तिथूनच साथ देत असतो आम्ही तुझी. भिवू नको प्रेमळ भक्ता, मी नेहमी तुझ्या सोबत आहे, तुझ्या पाठीशी आहे. फक्त निस्वार्थ मनाने एकदा तू आम्हाला हाक मार, आम्ही येणार नाही असं कधीच होणार नाही. हे नक्कीच भगवंत प्रत्येकाला सांगत असतात. मित्रांनो, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल आणखी एकदा धन्यवाद. आणि शेवटचं नक्कीच भगवंतांचा संदेश ऐकून जावा, ते म्हणजे जीवन एक प्रवास आहे भक्ता, तो तू रडून जगला तर खूप लांब तुला वाटेल आणि हसून जगशील तर कधी पूर्ण होईल हे तुला कळणारही नाही. म्हणून या जीवनाचा नक्कीच अवघड प्रवास तू भगवंतांच्या नामस्मरणाने घालव, हे तुझ्यासाठी सर्वात नक्कीच श्रेष्ठ आणि उत्तम गोष्ट आहे. नक्कीच कर्माच्या दोन बाजू असतात, एक पुण्य असतं आणि दुसरी बाजू असते पाप. पाप नक्कीच पापचा घडा भरला की शेवट मात्र विनाश अटळ असतो आणि पुण्याचा घडा भरला की मग यशाच्या शिखरावर देखील पोहोचण्यास कोणीच आपल्याला रोखू शकत नाही. एवढ्याच गोष्टी तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायचे. दुसऱ्यांचं वाईट चिंतन कराल तर सर्वात आधी तुमच्यासोबत वाईट होईल हे सत्य आहे आणि हीच खरी नीती आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. ओलं तर पाण्यातही होता येतं, भिजायला पाऊसच लागतो, हे देखील खरे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही महत्त्वपूर्ण गोष्ट कायम लक्षात ठेवायचे, ती म्हणजे माणसाला माणसाजवळ आणणं हीच खरी समाजसेवा असते आणि हीच खरी प्रगती आणि माणसाने माणसांशी माणसासारखं वागणे हाच मात्र खरा धर्म असतो. ही गोष्ट प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायचे. भेटूया आपण पुढील एका गोड प्रेरणादायी बाळूमामांच्या संदेशाद्वारे. धन्यवाद. नक्कीच हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल आणखी एकदा आम्ही तुमचे आभार मानतो आणि प्रत्येकाला तुम्ही असेच बाळूमामांचे संदेश शेअर करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकाला हे भगवंतांचे संदेश ऐकायला मिळतील आणि नक्कीच प्रत्येकांच्या जीवनात प्रत्येकाला अडचणीचा सामना करायला मदत होईल, हे देखील खरे. नक्कीच पुढील संदेश नक्कीच ऐका आणि आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.